नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
त्या पार्टवर अशी अमानुषपणे मारहाण केलेली आहे, अत्याचार केलेली आहे. अशा अमानुषपणे वागणूक देणाऱ्या पोलिसांना इथं प्रशासन वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळेच या प्रकरणाला उशीर होत आहे. ते उशीर झाला, आम्ही न्याय मागण्यासाठी झटत आहोत आणि झटत राहणार आहोत.
जवळपास 1.5 महिना झाला, माहितीचा अधिकार दिला जन माहिती अधिकाऱ्याला, तरी कसल्याही प्रकारची माहिती त्यांनी अद्याप दिलेली नाही. मग अजून किती दिवस आम्ही वाट बघायची त्यांची? आणि अद्याप कुठल्याही पोलिसावरती गुन्हे दाखल झालेले नाहीत, FIR झालेली नाही. आणि परभणीतील जे प्रशासन आहे ते ॲक्शन का घेत नाहीत, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्याचं कारण असं की देवेंद्र फडणवीस जर आज विधानसभेमध्ये खोटं बोलले नसते तर पटापट इथलं प्रशासन ॲक्शन घेतली असती. अजूनही त्यांना वेळ आहे की त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले पाहिजे की सोमनाथचा मृत्यू हे आजाराने झालेला नाही, हृदयविकाराने झालेला नाही, तर त्याचा मृत्यू हे पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे. हे स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितली पाहिजे. आणि त्यांनी सांगितल्यावर लगेच प्रशासन हलेल इथलं. कारण आज एकच कारण आहे की सरळ सरळ देवेंद्र फडणवीस साहेब सांगताय, क्लीन चिट दिलेलं आहे तिथल्या प्रशासनाला की पोलिसांनी मारलेलं नाही म्हणून. त्यांनी लवकरात लवकर पत्रकार परिषद घेऊन सांगितले पाहिजे की पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झालेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे आणि लवकरात लवकर जे काही पोलीस असतील त्यांच्यावरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत आणि त्यांच्यावर कायद्यानुसार जे काही मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे,
करावा. आणि ही खोटा आरोप घेतात ना, ते खोटा आरोप हे सरकार खोटं बोलण्यामुळे हे सगळं शांततेनं चालतंय. बीडच्या लोकाला उचलून धरलं सरकार, त्यांचं सगळं मागणी केलं, सर्वांना तिकडं अटक केले. आणि सोमनाथाबद्दल म्हणजे ह्याने दखल घेत नाहीत, गरिबाचा मुलगा आहे म्हणून हे दखल घेत नाहीत. म्हणून माझी एक मागणी आहे की लवकरात लवकर ह्याने सगळ्यावर ते गुन्हे दाखल करावं. आणि ह्याच्यामध्ये एक पोलीस नाही, सर्व जेवढे जेवढे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करावं. आणि घटनेमध्ये लिहिल्या कायद्यामध्ये छोटा मोठा गरीब श्रीमंत चुकणाऱ्याला हे गरीब श्रीमंतीचा काय कायद्यापुढे काही नाही. जसं कायदा आहे तसं कायद्यापुढे हे कायदा लागू हो लागत. मला आता कमीत कम सोमनाथाला मरून दीड महिना होत आहे. त्या पोलीस लोकांनी मारहाण करून माझ्या सोमनाथाचं मर्डर केले आणि हे लोक सरकार लोक दखल घेत नाहीत. शेवटी मी मेल्यानंतरच दखल घेणार आहेत का सरकार लोक? ह्यांना ह्या माणसाची माणुसकी नाही, वकील लोकांचं किंमत नाही. हे वकील झाल्यात कशासाठी? आज तुम्ही वकिलाला मारता, वकिलाला इज्जत देत नाही, वकिलाला किंमत देत नाही, वकिलाचं गोष्ट ऐकत नाही. एक कायद्यामध्ये आहे का असं?
सरकाराच्या माणसं मारायचं लायसन काढलंय का तुम्ही? माणसं मारायला तुम्हाला कुणी आदेश दिलाय सरकाराला हे माणसं मारायचं? माणसाचं रक्षण करायचं असतंय का माणसं प्रत्येक गावाला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये माणसं मारायचं, कुठं तर काय तर करायचं, हाय का हे नियमात? असं कायद्यामध्ये हाय का तुमच्या सरकाराच्या कायद्यात? नाहीतर आता कलेक्टरच्या ऑफिसा पुढं माझा जीव देणार आहे आता. आणि ज्या टायमाला जीव जाईल त्या टायमाला ही सरकार लोकांनी माझी दखल घेत्याल, नाहीतर तोपर्यंत हे लोक सरकारचे ना आज सध्या झोपीत आहे. झोप त्याला हे सर्वे आहेत ना, एकट्यानं मारलं नाही माझ्या सोमनाथाला, घोरबांड तर मार.
हे घटना होऊन 1.5 महिना झालेला आहे आणि या 1.5 महिन्यामध्ये ज्या 21 लोकांनी जे या जखमी झालेत पोलिसाच्या मारहाणीमुळे आणि या सोमनाथ भैयाचा दुःख दुःख निधन झालं मारहाणीमुळे, तर या सगळ्या प्रकरणावर या सगळ्या लोकांनी फिर्याद दिलेली असतानासुद्धा त्याची काही आतापर्यंत या सरकारने, पोलिसाने, SPने, IGने, DGने कुणीही दखल घेतलेली नाही आहे आणि जाणून बुजून हे प्रकरण दडपण्याच्या इराद्याने गव्हर्नमेंट याच्याकडे काही लक्ष देत नाही आहे. आणि जेही कमिटी नेमली ते नोडल ऑफिसर बेनिवाल साहेब यांना नेमून एक महिना, एक महिन्याच्या वर झालं या प्रकरणामध्ये चौकशी करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेले आहे, पण अद्यापपर्यंत त्यांनी या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आणि चौकशीची त्यांची शून्यही प्रगती झालेली नाही, एकच्या पुढे ते गेलेच नाही ते. अशा परिस्थितीमध्ये या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही झटत आहोत. न्याय मिळणार, पण न्याय मिळायला थोडा आम्हाला उशीर होईल, कारण कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती आम्हाला पूर्ण करावी लागते. अशा परिस्थितीमध्ये माझं मत असं आहे की बाबा हे लाँग मार्च काढून लोक आपली परेशान, उद्या आमचा एक आक्रोश मोर्चा आहे उद्या, हे सगळं असं निदर्शनास येते की आजपर्यंत इथल्या प्रशासनानं, इथल्या पोलिसानं आमची दखल घेतली नाही आहे आणि केवळ इथलं पोलीस, इथला SP, इथला IG, या पोलिसांनी, ज्या पोलिसांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बघून, बाबासाहेबांची सही बघून ॲटो फोडतात, लोकांना मारतात, लोकांचे टॅटू.
आणि त्याच्यानंतर जी त्यांनी रिमांड वगैरे आणले आणि रिमांडच्या नंतर वकिलांनी जे सर्वांचे जामीन वगैरे करून घेतले, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी आणि यांची डेथ झाली, विजय वाकोडे बाबा यांची डेथ झाली. तर जेव्हा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, कायदेशीर रस्त्यावरची लढाई सामान्य जनता आणि आमचे जे काही पक्ष संघटना आहेत त्या रस्त्यावरची लढाई लढत आहेत. त्याच्यानंतर जी न्यायालयीन लढाई आहे ती वकील संघाच्या माध्यमातून होत आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या स्टेज असतात, जसं की तक्रार देणं, त्याच्यानंतर ते तक्रारीवर वरिष्ठापर्यंत ते तक्रारी जाणं आणि त्याच्यानंतर मग जर त्यांनी जर प्रक्रिया नाही केली तर मग कोर्टामध्ये हे तक्रारीचं केसेस दाखल करणं हे वकील संघाच्या माध्यमातून होत आहे. फक्त लोकांना एवढं सांगायचं आहे की ह्या स्टेजला वेळ लागत असतो न्यायालयीन प्रक्रियेला, तर तरी पण इथले जे वकील संघ आहे आम्ही लवकर लवकर करायचा प्रयत्न करत आहोत. तर तक्रारी आलेल्या आहेत, तक्रारीच्या नंतर इन्व्हेस्टिगेशन होणार, इन्व्हेस्टिगेशनवर मग ते कोर्टामध्ये तक्रार दाखल होणार आणि त्याच्यानंतर मग FIR वगैरे लॉन्च होणार, अशा पद्धतीची ही प्रक्रिया आहे. पण तरीही जसं की आता सरांनी सांगितलं की लॉंग मार्च निघालेला आहे आणि उद्या मोर्चे पण आहेत, तर ह्याच्यातून प्रशासनाला जाग येण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पण तरीही प्रशासनातील आणि शासनातील लोक जर एवढं धीटपणे वागत आहेत याचा अर्थ नक्कीच त्यांचा या गोष्टीला पाठबळ होता आणि हे.